नमस्कार, इझी लर्निंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बेरीज शिकणार आहोत. बेरजेची कृती मूर्त स्वरूपात दाखवण्यासाठी गणितपेटीतील दशकदांडे, सुटे, कँडीस्टिक, काडीपेटीतील काड्या, नाणी, नोटा यांचाही वापर आपण करू शकतो. आज पहिल्या भागात आपण बिन हातच्याची बेरीज पाहणार आहोत आणि दुसऱ्या भागात हातच्याची बेरीज पाहणार आहोत. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे पुढील भाग आपल्याला पाहता येतील. चला पाहूया सोप्या पद्धतीने बेरीज. आता आपण दशकांची बेरीज करूया. एक, दोन, तीन, चार, पाच. पाच दशक. एकक झाले सात आणि दशक आहेत पाच. बेरीज करण्याआधी आपण एककांची मोजणी करूया. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता दहा एकक झाले की या दहा एककांचा गठ्ठा बांधायचा आणि त्याला म्हणायचं दशक. एक दशक दहा हे आपण शिकलेलो आहोत. दहा एककांचा होतो एक दशक. आता आपल्याला बेरीज करायची आहे. दोन दशक पाच एकक. दोन दशक पाच एकक मी वस्तुरूपात मांडून घेतलेले आहेत आणि तीन दशक दोन एकक बत्तीस हे सुद्धा वस्तुरूपात मांडून घेतलेले आहेत. यांची आपण आता बेरीज करूया. सर्वात आधी आपण एककांची बेरीज करायची असते. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. पाच अधिक दोन झाले सात. सात एकक. पाच अधिक दोन ही बेरीज आपल्याला करायची आहे. पाचच्या पुढे दोन घरं आपण जायचं. सहा, सात. पाच एकक अधिक दोन एकक एकूण सात एकक झाले. पाच अधिक दोन सात. आपण त्याला आता अंकरूपात लिहून घेऊया. सात. एककांची बेरीज झाल्यानंतर आपण दशकांची बेरीज करायची असते. एक, दोन, तीन, चार, पाच. दोन अधिक तीन दशक झाले एकूण पाच दशक. आता हे पाच दशक आपण अंकरूपात लिहून घेऊया. पाच. पाच दशक सात एकक झाले सत्तावन्न, म्हणजेच पंचवीस अधिक बत्तीस यांची बेरीज झाली सत्तावन्न. आता हीच बेरीज आपण दशक दांडे आणि सुटे यांचा वापर करून पाहूया.
दोन दशक दांडे आणि पाच सुटे पंचवीस, तीन दशक दांडे आणि दोन सुटे आहेत बत्तीस. तर आपण आधी एककांची बेरीज करूया. पाच एकक अधिक दोन एकक झाले सात एकक. आता दशकांची बेरीज करूया. दोन दशक दांडे अधिक तीन दशक दांडे एकूण झाले पाच दशक दांडे, म्हणजेच पाच दशक सात सत्तावन्न.